म्हणजे माझा एक मित्र आहे आशुतोष गोखले, तर तो मला म्हणाला, "मी येतो पंचवीसला." तर मी त्याला दहा दिवसांपूर्वी सांगितलं, "ऐक ना, चोवीसला सांगते तुला ये की नको." <laughs> पण मी त्याला एक पाच दिवसांपूर्वी म्हटलं की "ये, ये." तो म्हणाला, "हो." आला वाटतं कॉन्फिडन्स. म्हटलं, "हो." <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मराठी रंगभूमीवर एक नवकोरं नाटक, एका नवीन विषयाचं नाटक आपल्या भेटीला येतं आहे, ज्याचं नाव आहे फ्रेंड रिक्वेस्ट आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी priyanka tendolkar. हाय, कशी आहेस?
हाय. मस्त.
खूप खूप भारी वाटलंय की एक काहीतरी नवीन विषय घेऊन एक नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येते, कारण का रंगभूमीशी प्रत्येक कलाकार आणि प्रेक्षक हा कायमच जोडलेला असतो. मला सांग, ज्यावेळेस अजय दादाकडून पहिल्यांदा कळलं की अ, असंच नाटक येतंय आणि तुला विचारलं गेलं त्यासाठी, तेव्हा हे काय विचार आलेला पहिला मनामध्ये?
मला तर खरं तर माहीतही नव्हतं तेव्हा आधी की कोण-कोण आहे. मला आमच्या डिरेक्टर सरांचा कॉल आला, कुमार सरांचा फोन आला होता की अ, असं-असं नाटक मी करतोय, तर माझी इच्छा आहे की तू करावं, तर तू करशील का? पहिली तर माझ्या म्हणजे भीती होती पोटात की बापरे! आपल्याच्याने होईल का? तर तेव्हा ते बोलताना म्हणाले की असे-असे कलाकार आहेत, अजय पुरकर आहेत, ते स्वतः अ, प्रोड्यूस पण करतायत. म्हटलं बापरे! कारण मी आत्तापर्यंत अजय दादाला प्रत्यक्षात कधी भेटले नव्हते. मी कायम त्याचं काम बघत आले होते, अडमायर करत आले होते की काय कमाल काम करतो, काय कमाल गातो वगैरे. आणि जेव्हा प्रत्यक्षात आम्ही भेटलो तेव्हा मला असं होत होतं, बापरे! ह्या लोकांसमोर कसं काम करायचं, म्हणजे आपलं काम ह्यांना आवडेल का, आणि काय किंवा आपण आवडू का, आपलं काम आवडेल. इतकं इतकं प्रेशर होतं ते सुरुवातीचे काही दिवस. पण नंतर एक एक गोष्ट एक एक गोष्ट उलगडत गेली. म्हणजे मी लिटरली सांगते, मी खरंच झोपायचे नाही रात्रीची. इतकं प्रेशर, बापरे! नाटक वाचायचंय का, मग काय करू आता, मग काय नको करू. पण अ, हळूहळू हळूहळू मला असं वाटतं की हे त्यांच्यामुळे, म्हणजे आशिष दादा असू देत किंवा अजय दादा असू देत किंवा आमचे कुमार सर असू देत. आता अतुल दादाला मी ओळखत होते सिरियलमुळे, बट अ, ह्या सगळ्यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं. मला कुठेही असं जा-, जाणीव करून दिली नाही की तू यंग आहेस किंवा ज्युनियर आहेस किंवा काय. अ, इतकं छ-, इतकी छान केमिस्ट्री आमच्यात, अ, अ, झाली आहे की मला असं वाटतं की कुठल्याही प्रोजेक्टमध्ये ना, अ, आर्टिस्टमधली केमिस्ट्री खूप महत्त्वाची असते. कारण ना तुम्हाला तीच दिसत असते खरं तर, ऑन स्क्रीन असू देत किंवा ऑन स्टेज असू देत. आणि तिकडे जर तुमचं काहीही बिनसलं ना, तर मला असं वाटतं की ते तुमच्या प्रोजेक्टला मेजर हार्म करतं. असे खूप प्रोजेक्ट्स आहेत जे ह्या केमिस्ट्री न जुळल्यामुळे बंद झालेले आहेत. पण टचवूड की, अ, आमच्यात तसं काही नाही आहे. इतकी इतकी छान टीम जुळली आहे. आणि कुमार सर इतके सिनियर डिरेक्टर आहेत की ते जेव्हा म्हणाले की ही माझी, अ, एकशे एकोणीसावी, अ, कलाकृती आहे, मला असं झालं बापरे, काय काय लेव्हलचा एक्सपिरियन्स त्या माणसाकडे आहे किंवा काय लेगसी कॅरी केली आहे त्यांनी, की फार म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डेंपासून, अशोक सराफांपासून, विजूमामांपासून इतक्या लोकांचे किस्से ते सांगत असतात, तेव्हा असं वाटतं की बापरे! म्हणजे आपल्याला कोण डिरेक्ट करतंय किंवा कोण, म्हणजे he is a great person. आणि त्यांना वाटणं की तू करेक्ट आहेस या नाटकासाठी आणि तू या नाटकात येऊन काम करावं. तर माझ्यासाठी इथेच मला असं वाटलं होतं की मी देवाच्या तिथेच पाया पडले होते की बापरे, मला काय कुठले दिवस दाखवलेस तू किंवा कुठलीही संधी दिलीस. अ, पण डेफिनेटली हे खूप चॅलेंजिंग काम आहे माझ्यासाठी, कारण अ, जेव्हा तुम्ही एक प्रमुख भूमिका साकारता, नाटकात असू देत किंवा कुठल्याही माध्यमातून असू देत, खूप जबाबदारी असते. प्रेशर असतं की होईल ना व्यवस्थित सगळं किंवा काय. पण मला असं वाटतं की तुम्ही कम्फर्ट झोनमधून बाहेर नाही पडलात तर तुम्ही उत्तम काम नाही करू शकणार. सो मी माझ्या कम्फर्ट झोनमधून थोडीशी बाहेर आले आहे आणि दोन अडीच तास अ, एक नाटक अ, सांभाळणं किंवा ते रन करणं, it's a challenging thing for me, कारण हे सगळे खूपच सीनियर ॲक्टर्स आहेत. म्हणजे अजयदादा असू देत, अतुलदादा असू देत किंवा आशिषदादा असू देत, ह्यांनी खूप नाटकं केलेली आहेत. अ, खूप, पण ते अशी नाटकं करत नाहीत, कटकटवाली नाटकं करत नाहीत. ते खूप उत्तम नाटक सादर करतात आणि अशी खूप नाटकं आणि माझ्यासाठी तशी ही पहिलीच अ, वेळ होती. मी कमर्शियल नाटक केलं आहे, पण अ, प्रमुख भूमिका असलेलं किंवा इतकं महत्त्वाचा रोल असलेलं नाटक नव्हतं केलं. तर ती संधी दिली त्यासाठी खरं तर कुमार सरांचं कुमार सरांना खूप खूप thank you की आज त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला म्हणून मी आज तुझ्यासमोर इथे बसले.
किती छान. बरं, सगळ्यात आधी ही न्यूज घरी कोणाला, आई-बाबांना सांगितलीस का त्यांच्यासाठी सरप्राईज ठेवलं होतंस हे, की ते पोस्टर येईपर्यंत थांबली होतीस?
<laughs> नाही, खरं सांगू का, माझी आई ना होती गावी आणि अ, जेव्हा आमचं बोलणं झालं सरांचं, तेव्हा सर म्हणाले होते की अ, तू उद्या ये, नाटक ऐक, तुला आवडतंय का बघ आणि मग आपण ठरवू असं.
हां.
पण माझ्याच्यानं ना राहवलंच नाही. म्हणजे मला असं ठरलं होतं की जेव्हा नाटक हातात स्क्रिप्ट येईल, सगळं फायनल होईल ना, तेव्हा मी आईला सांगेन की असं. कारण माझ्या आईसाठी नाटक मिळणं खूप महत्त्वाची गोष्ट होती. म्हणजे समहाव माझी आई अ, मला सिरियल मिळणं किंवा फिल्म मिळणं इतकं एन्जॉय नाही करत जितकं तिने लिटरली सेलिब्रेट केलं घरी की हिला नाटक मिळालंय. कारण तिचं म्हणणं आहे, मी मी ललित कला केंद्राची स्टुडंट आहे, पुण्यातून मी ग्रॅज्युएशन केले थिएटरमध्ये. सो तिचं म्हणणं आहे की जे तू शिकली आहेस त्याच्यात तू काम करणं खूप गरजेचं आहे. आणि तिचं असं म्हणणं आहे की जो नट थिएटरमध्ये दोन अडीच तास काम करू शकतो आणि चोख काम करू शकतो, तो पुढचे कुठलेही लाईफमधले चॅलेंजेस स्वीकारू शकतो.
क्या बात!
सो मी ती माझं माझ्याकडे नाही राहावलं. सो मी तिला लगेच कॉल केला, हॅलो मम्मा, मला असं असं नाटक मिळालंय, म्हणजे अजून फायनल काही नाही झालंय, पण असं असं आहे. पण समहाऊ मला आतून इनर गट्स मला सांगत होते की ते होईलच फायनल, ते आलंय तर ते होणारच आहे, डेफिनेटली होणार आहे.
पहिल्या प्रयोगाला आता आई येणार म्हणजे बघायला.
अ, नाही, अनफॉर्च्युनेटली पुण्यात अ, अ, असल्यामुळे नाही येऊ शकणार, कारण आई-बाबा माझे मुंबईला राहतात.
<laughs>
मी मुंबईची आहे.
ओके.
अ, मुंबईत असं डेफिनेटली आले असते, अ, पण पुण्यात आहे त्याच्यामुळे नाही आहेत. बट नो वरीज. मला असं वाटतं की अ, खरं तर म- मी खूप लोकांना सांगते की प्लीज पहिले काही प्रयोग येऊ नका असं वगैरे.
<chuckles> मग तो होताच तो पुढचा प्रश्न असं म्हणतात कारण.
असं हो. पण नाही, पण समहाऊ आमच्या ज्या रिहर्सल्स आम्ही करतोय, तर मला असं झालं की नाही नाही या या.
<chuckles> हं.
म्हणजे माझा एक मित्र आहे आशुतोष गोखले, तर तो मला म्हणाला मी येतो पंचवीसला. तर मी त्याला दहा दिवसांपूर्वी सांगितलं, ऐक ना चोवीसला सांगते तुला ये की नको.
<laughs>
पण मी त्याला एक पाच दिवसांपूर्वी म्हटलं की ये ये. तो म्हणाला हो आला वाटतं कॉन्फिडन्स. म्हटलं हो. <chuckles> म्हटलं हो हो आलाय आलाय. आणि डेफिनेटली की प्र प्रयोग नाटक हे लोणच्यासारखं असतं, ते जितकं तुम्ही ते मुरत जातं.
मुरत जा.
तर डेफिनेटली परवाचा आमचा प्रयोग आणि त्याच्या पुढचा शंभरावा प्रयोग मे बी खूप मॅच्युअर्ड प्रयोग असेल. पण असं नाही आहे, आमचं नाटक छान बसलंय आणि फ्रेश आहे, ताजं-ताजं आहे.
हं.
ताजं-ताजं लोणचं खाण्यात पण वेगळी मजा असते. तर ते ताजं-ताजं लोणचं खायला या, मग थोडं मुरलेलं खायला या आणि खूप छान मुरलेलं लोणचं खायला परत या.
<chuckles> नक्कीच, नक्कीच. सगळ्यांनाच उत्सुकता आहे या गोष्टीची. पण अ, एक मालिकेमधली एक वेगळी प्रिया आणि आता नाटकातली एक वेगळी प्रिया, अशा दोन वेगळ्या भूमिका बघायला मिळणार. मला सांग, हे स्विच ऑन स्विच ऑफ करणं तुला आता हे किती सोपं, किती कठीण जाणार आहे?
अ, तसं अवघड आहे म्हटलं तर, आणि तसं म्हटलं तर अ, सोपं पण वाटतंय मला पर्सनली. अ, कारण आत्ता मी सीरियल गेली एक दीड वर्ष करतीये. सो आता तो सूर इतका बसलेला असतो की ते वाक्य आलं की कळतं की हे एक कुठल्या सुरातलं वाक्य आहे, काय करायचं याचं.
हं. हां.
त्यामुळे ते तितकं अवघड नाही जात. डेफिनेटली इथे करताना पहिली भीती ही होती की लोकांना असं वाटतं का म्हणे की सगळीकडे ही एकसारखंच करते.
हं.
कारण ही गोष्ट घडू शकते की जेव्हा एक नट चार वेगवेगळे प्रोजेक्ट्स करतो तेव्हा त्याला असं वाटतं की सेमच तर करतो, काय वेगळं केलं.
हो. हं, हं.
तर तसं वाटू नये.
हं.
आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा मी नाटक हे ऐकलं तेव्हा सगळ्यात मोठी गोष्ट मला ही वाटली की तो रोल त्याच्यासारखा नाहीये.
हं.
सो मला काहीतरी वेगळं करता येईल, अ, माझ्यातलं काहीतरी वेगळं दाखवता येईल. तर ह्याची गंमत मला वाटली आणि म्हणून मी मला असं वाटतं की माझ्यासाठी अ, हे नाटक माझ्या करिअरमधलं एक अ, सगळ्यात कमाल पॉइंट आहे.
हं.
वन ऑफ the कमाल पॉइंट असं म्हणायला हरकत नाही.
भारी. फ्रेंड रिक्वेस्ट हे नाव आहे. आता Instagram आणि ह्या सगळ्या गोष्टी तर असतातच.
हो.
मला सांग की अशी तू कधी कोणाची रँडम फ्रेंड रिक्वेस्ट म्हणजे केली आहेस ॲक्सेप्ट मेसेजची किंवा काही असं, आणि नंतर ते तुझ्या एक तर अंगाशी आलंय, नाहीतर ते तुझे खरंच खूप छान मित्र झाले खऱ्या आयुष्यात, दोनपैकी एक.
हो. <chuckles> अ, अ, झाली आहे असं काही नाही. कारण एक फेज होती जेव्हा Facebook मी फार सोशल मीडिया मला कळत नाही, मला ऑपरेट करतानाही अवघड जातं असं. मी तसं जनरेशन मागची आहे असं म्हणायला हरकत नाही.
हां.
तर तेव्हा अ, मला असं वाटायचं की करायला पाहिजे सगळ्यांची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट.
हं.
असं का की फक्त मित्रांची करा.
हं.
मित्र तर काय आपल्या नंबर पण असतात त्यांचे, आपल्या WhatsAppवरती असतात.
हं.
आपण अननोन लोकांची पण करायला पाहिजे. तर एक फेज होती माझी जेव्हा मी सगळ्यांच्या फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करायचे.
हां.
कोणी का असेल. आणि आज ना मला काही वर्षांनी जेव्हा मी आज Facebook ओपन करते तेव्हा मला असं वाटतं की ही कोण आहे?
हं.
हा कोण आहे? मी ओळखते का ह्यांना? मला असं होतं की बहुतेक हे ते त्या फेजमधले सगळे फ्रेंड्स आहेत. त्यामुळे त्यांना अनफ्रेंड किंवा अनफॉलो केलेलं नाही आहे.
हं.
मला असं वाटतं की ठीक आहे, आता ते माझ्या लाईफचा एक पार्ट आहेत.
हं.
अ, ते पॅसिव्ह फ्रेंड्स आहेत माझे, ॲक्टिव्ह फ्रेंड्स नसले तरीही.
हं. हां.
बट I enjoy की त्यांचे पोस्ट बघणं किंवा असं काय करणं, ज्यांना मी बघितलंही नाही, ज्यांना मी ओळखतही नाही.
हं. हां. हां.
प- पण हा असं
किती छान. आणि तुझ्या अ, फॉलोइंगमधली अशी एखादी व्यक्ती किंवा तू त्यांची फॅन आहेस किंवा असं कोणी की ज्यांना तू फॉलो करतेस, पण तुझी इच्छा आहे की त्यांनी तुला फॉलो बॅक द्यावं?
असे खूप असतात. म्हणजे डेफिनेटली जे सगळेच मोठमोठे कलाकार आहेत, तर आपल्याला वाटतं की ह्यांनी आपल्याला फॉलो करायला पाहिजे यार आयुष्यात कधीतरी. किंवा कधी-कधी अ, असे काही ॲक्टर्स असतात ज्यांना आपण बघत आलोय आणि त्यांचं पेज चेक केल्यावर दिसतं की फॉलो बॅक. तर मला असं होतं, ओह! ही फॉलो करते मला. <laughs> सो मी लगेच फॉलो बॅक करते की नाही नाही मी पण फॉलो करते किंवा काय. पण छान वाटतं कारण कधी-कधी आपण एकमेकांना असे पर्सनली ओळखत नसतो, अ, पण बघितलेलं असतं आणि ते आपल्याला ओळखतात नावानिशी. हे कळतं जेव्हा ते फॉलो बॅक असं एक साईन दिसतं तेव्हा छान वाटतं की अरे हे आपल्याला फॉलो करतात, म्हणजे ह्यांना मला मा- ह्यांना माहिती की प्रियंका कोण आहे.
हं. हं. हं.
तर ही एक गमतीचा भाग आहे, पण हा एक गोष्ट गोड वाटते मला.
क्या बात है! पण मी तुला नाटकाविषयी मुद्दाम फार काही विचारत नाही, कारण मला वाटतं तो विषय वेगळा <laughs> मला अंदाज होताच.
मी फार काही सांगणारच नाहीये <laughs> कारण
तो विषय कारण इतका वेगळा आहे ना, की ते आधीच ते फोडलं तर ते मज्जा नाही. ते येऊन बघण्यामध्ये जास्त मजा आहे. सो जाता-जाता सगळ्यांना काय एक अपील करशील तुझ्या साईडने की त्यांनी यावं नाटक पाहायला?
तुम्ही तुमच्या फ्रेंड्ससोबत, तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत नाटक बघायला या, कारण नाटला नाटकातला प्रत्येक प्रसंग हा तुम्हाला डेफिनेटली रिलेट करणार आहे. अ, तुमच्या तुमच्या रिलेशनशिप्समध्ये रिलेट करणार आहे. मे बी तुमचे काही रिलेशन्स जे ऑन ऑफ आहेत किंवा काय आहेत, तर मला असं माझी खात्री आहे की ते पक्के कायम होतील, ते कायमस्वरूपी ऑन मोडवरती जातील. तर त्या ऑन मोडवरती करायचं असेल तर ज्याच्याशी बोलत नसेल त्यालाही घेऊन या. हवं तर असे कॉर्नर सीट्स पकडा, तू तिथे बस मी इथे बसतो वगैरे. पण अ, नक्की नाटक बघायला या.
Thank you so much आणि wish you all the very best आणि या नाटकाचे भरपूर प्रयोग होऊ देत.
Yes, touch wood.
Thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.